स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
हे मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती न जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचा एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे. तर हे प्रकरण आता नाही आहे, हे 2004 सालापासून हे प्रकरण सुरू आहे आणि 2014मध्ये आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. 2004 नंतर 14 साली मला वाटतं या सगळ्या न्यायालयांमध्ये त्यांची सुनावणी झालेली आहे. या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं, तर मला वाटतं तो निर्णय तुझी कॉपी कुठे हा 2019ला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्याविरुद्ध आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी 29/11ला त्यावेळी जी चौकशी समिती नेमली त्यांच्या आग्रहास्तव औरंगाबाद खंडपीठानं, तर तो अहवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारला. आणि काय म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने? Pursuant to the above order, the state has filed additional documents wherein the investigation officer has filed a report indicating that no criminal case is made out. तुम्ही पण म्हणताय, मी म्हणत नाही. In view of the above, this petition has become infructuous. The special petition is accordingly dismissed as it has become infructuous. इतकं क्लिअर कट ऑर्डर 2019 साली सुप्रीम कोर्टाने दिली या विषयाबद्दल. त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्यांचं रिव्ह्यूसुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन अलाव केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं. आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन की तुम्ही 156(3) जो अधिकार तो JMFCचा आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिकडे जा, असं डायरेक्शन नव्हतं. तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपासून सुरुवात करायला पाहिजे होती, पण ते शेवटी गेले. मग राहत्याच्या JMFCने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल, त्यासाठी FIR नोंदवा, कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी FIR नोंदवावंच लागतं. ती राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली. मग हे त्याच्याविरोधात उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत. आता मूळ सर्वोच्च न्यायालयाचा पहिलाच निर्णय जो होता की ते पहिलं पिटिशन याच कारणास्तव डिसमिस केलेलं आहे, तरी सांगितलं ठीक आहे 156(3) अधिकार त्या कोर्टाचा आहे, त्यांनी त्या ठिकाणी FIR दाखल करावं. परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलेलं आहे स्पष्टपणे, मी वाचून दाखवतो, ते नेमकी तुमच्यासमोर आलं नाही तर कॉपीज तुम्ही घेऊन जा नंतर, की however we made it clear that we are not inclined to say anything on the merits of the case, as it for the concerned investigation agency to conduct a fair and proper investigation असं म्हटलं त्यांनी. पुढे काय म्हटलं त्यांनी शेवटी, we make it clear that no coercive step shall be taken against both the accused persons and the proposed accused person. Supreme Court convince आहे सगळ्या गोष्टीला. पण आता ते 156(3) मुद्दा होता म्हणून त्यांनी इतकं अदर सुप्रीम कन्व्हिन्स असतं त्यांनी थेट गुन्हा दाखल करायला सांगितलं असतं. FIR दाखल करणं म्हणजे काय, त्याच्यामध्ये आता कुठे अँटिसिपेटरी बेल घ्यायचा नाही आहे, अटकपूर्व जामीन घ्यायचा नाही आहे. इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे की इन्व्हेस्टिगेशन FIR केल्याशिवाय होत नाही म्हणून FIR दाखल केलेला आहे. असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मंडळी तयार होतात वातावरण तयार करायला, कारण ह्या ज्यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही, त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं, माझी विधानसभेची निवडणूक आली की असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं, त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे. खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवलंय विखे पाटलांना दणका आणि अडचणी वाढणार. आता आम्हाला काय कोणाचा दणका असण्याचं कारण नाही, आमच्या अनेक लोकांना दणके बसलेले आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफल्यापोटी सगळं चालू आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आम्ही ना कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे. जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयाने क्लीन चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे, एन्क्वायरी परत होईल.
जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातो त्यांना. आज नाही सुरू आहे, 2014 पासून जर तुम्ही पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे, त्यामुळे नवीन काही नाही. ज्यावेळी माध्यमांनी सुद्धा थोडं माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की हे सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करतायत, ती ऑर्डर त्यांनी तुम्हाला दाखवायला पाहिजे होती की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटले. जर आम्ही काही गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्ट कधीच म्हटलं नसतं की no coercive action should be taken. त्याचा अर्थ काय? 19चा रिपोर्ट ह्याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने ह्या क्रिमिनल ऑफिस होत नाही म्हणून रिपोर्ट स्वीकारला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर. मला वाटतं की आपण सगळ्यांनी, ते आपण सगळे सुज्ञ लोक आहात आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल 1900 आणि 2300 ते 2400 आता 2500 ऑर्डर आहे, तुम्ही आता तुम्हाला देतो मी, वाचून घ्या तुम्ही तुमचं स्वतःच एकदा.
सुप्रीम कोर्टाने जर हे फेटाळलं होतं जर प्रकरण, जर ती केस रद्द केली होती, मग तरी परत जिल्हा सत्र न्यायालयाने ते दाखल करायला लावलं.
नाही काय आहे ते त्याच्यामध्ये आपण उद्या बरोबर आहे, पण जिल्हा सत्र न्यायालय नाही, ज्युडिशियल JMFC जे आहे कोर्ट जे राहत त्याच्यामध्ये काय आहे की ते 156(3) जो ॲक्ट आहे ना तो त्याला ओव्हररायडिंग पॉवर सुप्रीम कोर्टाला नाही आहे, तो JMFC त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकतो. आता ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची, इन्व्हेस्टिगेशन करा, परत इन्व्हेस्टिगेशन होईल, परत काय त्यांना मांडायला झालं ते मांडावं. पण दुर्दैवानं ज्यांना जनाधार नाही आहे, ज्यांना काही कुठला, आता 8 वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून दिलं, मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. आता या अशा लोकांनी किती आरोप केले नाही, काही जनतेचं काय यांना जनतेचा विश्वास संपादन नाही करतात या लोकांना, आरोप करणाऱ्यांना. आता कारखान्याचे सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावर ते आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही, त्यांचा उसही नाही कारखान्याला, किंवा ज्या योजनेवर ते आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही. फक्त राजकीयदृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहेत, परंतु असं आहे की शेवटी या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या 14/4 नंतर 4 निवडणुका झाल्या कारखान्याच्या, त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाल्या. मग एवढे vikhe patil कारखान्याच्या सभासदांविषयी यांना आस्था वाटत होती, लोकांनी जाऊन जनते जरबा जाऊन नाही मागायचं ना की हा फ्रॉड झाला, चुकीचं घडलंय, वाईट घडलं, कारण त्यांना माहिती आहे जनता त्यांना दारात उभं करत नाही, लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही, निवडणूक लढवायच्या नाही, आपली राहिली जी पद ती घालून बसावं लागेल ही भीती आहे. आणि मग आमच्यावर असे बेतल आरोप करायचे, चिखलफेक करायची, सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतोय, ठीक आहे, मला काय त्याचं ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय हित आरोप हेतू आरोप करण्याचा. वास्तव फक्त तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तो तुमच्यासमोर आहे, त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा आहे.
तुम्ही म्हणला की त्यांचं बोलवतं.
त्यांच्या सूत्रधार दुसऱ्या तालुक्यात.
नाही, बस एवढं सांगितलं कसं झालं? एवढं पुष्कळ झालं पण आता.
तर ही रक्कम जी होती ही आपण राज्य सरकारला परत केली होती आणि तीच चौकशी सातत्याने सुरू आहे.
नाही, मला वाटतं अगोदर तुम्ही वास्तू जे चाललंय ना ते समजून घ्या. रिपोर्टमध्ये तेच आहे की मुळातच रक्कम कारखान्याकडे कधीच आली नाही. हे लोकांना असं वाटतं कारखान्याकडे आली, त्याचा अपहार झाला की त्या त्या राष्ट्रीयकृत बँकेकडे जमा रक्कम जमा झाली, त्याच राष्ट्रीयकृत बँकेने परत बेसल डोसचा मुद्दा तो नाकारला म्हणून परत राज्य सरकारकडे जमा झाली. तर त्यामुळे कारखान्याने कुठं रक्कम वापरली, कुठं त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभार्थ्यांना कोणा पैसा मिळाला, हे सगळं त्या मागच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे ना. असा जो भासवण्याचा प्रयत्न झाला की मोठा फ्रॉड, अपार रकमेचा अमुक व्यक्तिगत लाभासाठी. आता ठीक आहे, आता हे आमच्यावर आरोप केल्याशिवाय त्यांना व्यक्तिगत लाभ मिळत नाही ना, हा प्रॉब्लेम आहे त्यांचा.
राजकीय आरोप पण होत आहेत, संजय राऊत, सुषमा अंधारे राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहेत, कसं बघता त्यांच्याकडे?
ठीक आहे, आता ते संजय राऊत ठीक आहे, तरी ते पत्रा चाळीची काळजी घ्यावी, आमचं काही त्यापेक्षा मला त्याबद्दल काही वेगळं बोलायचं नाही. आणि ठीक आहे, सुषमा अंधारे आता प्रत्येकाचा त्यांना काहीतरी माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी मिळत नाही ना. जसं आपल्या हे सगळ्या विरोधकांनी जे आता संबंध हे जे कुबाड रचलेलं आहे, आमचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी नाही आहे, तसं ह्या लोकांना वाटतं, पण त्याची चिंता करत नाही. असे जे आमचं कारभार स्वच्छ आहे, जे केलं ते जनतेसमोर आहे, त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेले अनेक वेळा, त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली, कारखान्याच्या निवडणुकीत बिनविरोध झाल्या. मी म्हटलं म्हणजे धाडस होत नाही कधी लोकांपुढे जाण्याचं. पण I think that is main of the matter. फक्त जी सुप्रीम कोर्टात दोन्ही जी ऑर्डर्स आहेत त्यांनी तुमच्यापासून लपवून ठेवत असताना माध्यमाकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुमच्यावर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.
Okay.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.